नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, रोज व्हिडिओ येत नाही कारण जरा कामात असतो घरी. आपण जरा नवीन बिझनेस पण चालू केलेला आता घरी. आपला आगरी कोळी मसाला तो सेल करतो आपण, त्याच गडबडीत होतो. कोणाला पाहिजे असेल आगरी कोळी मसाला तर आपल्याला इंस्टाग्रामला डी एम करा, नक्की भेटून जाईल. आपला इन्स्टा I D तुम्हाला इथं स्क्रीनवर दिसतच असेल. तर हे बघा, उमेश आहे, मी आहे आणि रोशन आहे आणि बाळू, चौघजण आहेत. ते तिघं आलेत पुढे. मला फोन केला, तू सामान घेऊन पोच लवकर. तर बॅटरी घेतली आहे, रस्सी घेतली आहे, पाग आहे आणि पाण्याची बॉटल आणि नाश्ता. तर संध्याकाळचे जवळजवळ सव्वा पाच साडेपाच वाजलेत. तर हे लोक आलेत पुढे, ते कुठेतरी बाज बाहेर गेलेले. तर आता अचानक मला फोन केला आहे, तर मी आलो आहे पटापट रेडी होऊन. तर बघू आज किती मासे भेटत आहे. संध्याकाळचा टाईम आहे, बॅटरी बिटरी सोबत ठेवली अंधार पडल्यावर. तर चला पटापट मासे पकडायला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, आपली गँग काय अजून आलीच नाही, फक्त रोशन आले पाच वाजल्यापासून इथं थांबलेला, मीच आले. उम्या बाळू अजून कोणच नाही आला. आणि त्याही आम्हाला सांगितलं आम्ही येऊन थांबलो नाही, अजून आता त्यांचाच पत्ता नाही. रोशन कधीचा पाग मारतोय, जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला रोशन पाग मारतोय, एक सुद्धा मासा लागत नाही मित्रांनो, एक सुद्धा. दमलो, कंटाळला. रोशन बोलतो बस झाला, निघतो घरी. आणि शेवटी आता निघता निघता एक पाग मारलाच नाही. इकडं बघा साईज बघा मित्रांनो, कसनी जेवणले एकच पाग. आणि इकडं बघा या हात बघा, बघा कसनी साईज बघा, ही चार बोटा नाही ही तीन बोटा साईज बघा. जवळजवळ अर्ध्या किलोचा काला मासा एकच आले. कधीपासून एक बी मासा नव्हता. पूर्ण आपली पिशवी ना मित्रांनो, तुम्हाला दाखवता बघा, ही बघा पूर्ण खाली पिशवी आहे ना. आमचा पागेरचा माणूस पण आज रोशन नवीन आहे, कारण रोशन कधी पाग मारत नाही जास्त. इकडे बघा साईज, एक नंबर साईज आहे. बोनीच आमची एक नंबर झाली. आता आम्ही निघून नाही लवकर. फायनली मित्रांनो किती वाजले बघू दे, दोन तास पंधरा मिनिटाच्या विश्रांतीनंतर उम्याची एंट्री झालेली आहे. आणि बालू पण येणार होता, काय बालू आला नाही. मग आता कोणच नाही, उमेश आहे, मी आहे आणि रोशन आहे, तिघच आहे. तर आता जवळजवळ सव्वा सात वाजले, आम्ही पाच सव्वा पाच वाजल्यापासून आलेलो. तर आता रोशननी बघा एक मोठा एक छोटा दोन मासे पकडले ना रोशननी. आता आपला main punter Umesh, fishing king. आता बघू उमेश आले तर मासं पकडायला सुरुवात करतात, किती मासं भेटतात बघू थांब.
रोशन जावरे रोशन जावरे पगल्यान ना एक पागा म्हणतो मी आता.
आता उमेने चॅलेंज दिले, रोशननी दोन मासं आणले आणि बोलतो एवढ्या वेळ टायमान तसे बोलतो मी, तसे मासे बोलतो मी एकच शो मध्ये आणतो बघा बोलतो. आता फायनली आपला फिशिंग किंग मास्टर उम्या भाई आत्ता मैदानात उतरलेला आहे, फुल एकदम टसन मध्ये.
हे डगरा का
वा गेले हा का वा गेले जागरा, आता हांडी भांडी सगळी फोडता तुमची.
सगळी पोरता होता आता
आता दोन कपल्यान रच्चे चार कापाच. हॉटेल भाग्यश्री यावंच लागतंय, यावंच लागतंय.
आता
आता आपला मेन किंग उतरलेला आहे मित्रांनो मैदानात आणि ओपन चॅलेंज दिले, ओपन चॅलेंज.
नदी वाली मी नदी वाली
पहिल्या शो मध्ये मासं घेऊन येईन. उम्या चॅलेंज का?
तुला ओपन चॅलेंज,
ओपन चॅलेंज बघ, पहिल्याच मा पागाला बोलतो मासं घेऊन येईन शोला.
तुला ओपन चॅलेंज, ओपन चॅलेंज तुला.
ओपन चॅलेंज बोलतो, पहिल्याच शोला मासं घेऊन येईल. चला आता चॅलेंज ऍक्सेप्ट, परफेक्ट शो बघू आता. आज तर डायरेक्ट रेडीमेड मध्ये येले उम्या, ग्लास बीस घेऊन आणि पहिलेच शो बुडीमध्ये.
म्हणून तिथे नीट टाकलं नाही डागरी असतो मा म्हणून तर टाकलं नाही.
नाही होऊन ना तिथं.
रोशन किती मोठा पकडला?
रोशाने अर्धा किलोचा पकडले, अर्धा किलोचा नाही मासा पकडले म्हणजे म्हणजे मासा आहे अर्धा किलोचा आहे, अर्धा किलोचा.
हा किती थांब
असले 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 म्हणजे मासा आहे. मित्रांनो डायरेक्ट रोशनला चॅलेंज दिली, तुम्ही जेवढा पकडले ना त्यापेक्षा जास्त पकडून दाखवेन. आणि आणि आम्हाला पागेर पण नाही फेकताय, नाही रोशनला ये नाही मला ये. तर आता उमेशने चॅलेंज दिली आणि चॅलेंज देऊन पाग मारलेला. तर आता बघू कसा मासा पकडले ते. तर हॉटेल भाग्यश्री यावंच लागते. तसा आमचा ग्रुप आहे,
तिथे पाही तिथे भारी लागत.
जाम मासे निघले डागरी उतूर पाग होता.
तसा आमचा पण ग्रुप आहे, निर्व्यसनी ग्रुप, टेन्शन घेत नाही आम्ही. आता आता बघू उम्या घेऊन आले. बा घेतला उम्याने पण आणले दोन तीन आणले चॅलेंज. ये आणले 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 ए आणले आणले ए नाही तवराच आहे, तवराच आहे रे, तवराच आहे.
एकच मासा करले दोन माशांच्या, ए एकच मासा करले पण दोन माशांच्या बरोबर करले. हा माप आता पण हे आता माप,
उम्याने चॅलेंज दिली ती मासा आणून दाखवीन, पकडून दाखवीन पहिल्याच शोला. आणि इकडं हे नाही मोठा रे, दंच्या आहे तुझ्यापेक्षा मोठा आहे.
आता माप, आता माप,
चॅलेंज दिली ती मासा पकडीन तर तुझ्यापेक्षा मोठाच पकडीन आणि मोठाच पकडून.
माप आता माप माप नाही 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 थांब
आता माप, आता मोजणी चालू आमची. ए कार नाही आता मोजणीच नाही नाही मोठा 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 रास मोठा यो रास मोठा.
थांब. यो मासा कुठे ना, यो मासा कुठे? या तोंडाला तर लागते का?
ये ये घालवशील तिच्या म्हणा.
या तोंडाला तर लागेल का यो मासा?
ठेव ठेव समोर समोर ठेव, समोर ठेव ना.
यो रोशाचा माझा, ए तुझा मासा तुझ्या हातात धर.
चॅलेंज दिली ती चॅलेंज. खालती ठेव, खालती ठेव, नाही खालती ठेव, खालती ठेव.
नाही तुझा मासा तुझ्या हातात धर.
हा मग खालती ठेव ना, असा साईज दिसेल ना, खालती ठेव ना. हा या बा मित्रांनो, यो रोशननी पकडला आता,
यो रोशनचा टिचकुल्या, यो रोशनचा टिचकुल्या.
यो उम्याने. साईज बघा मित्रांनो, ही बघ, ही चार बोट नाही, ही तीन बोट, सात बोटांची अशी साईजच. आणि हे बघ एवढा हात, एवढा हात, जवळ जवळ मित्रांनो पाऊन किलो एक किलोची साईज भेटली पहिल्याच शोला. उम्याने चॅलेंज दिली आणि चॅलेंज ऍक्सेप्ट करून पकडून पण दाखवला मासा. आता झाला दुसरा शो. मित्रांनो पहिल्या शोला उम्याने चॅलेंज घेतली, रोशनने जेवढा पकडले ना अर्धा किलोचा त्याच्या मोठा पकडून दाखविला आणि त्याच्या डबल साईजचा पकडून पण दाखवला. आता सेकंड शो. उम्या कसा पाग मास्टर आहे, फिशिंग मास्टर आहे, म्हणून त्याला जमतं. आम्हाला काय बाबा पावता नाहीये ना, पाक पण नाही मारताय.
आम्ही एक छोटं मोठं युट्यूबर आहो नाही गेरे. आता उम्या गेले त्या साईडला, बघू काय आणते काय हे रे. आता अंधार बी पडले, साडेसात वाज.
खाली आहे ते.
उम्या गावा खाली आत येते का? ऐकला का मित्रांनो? आवाज नसेल येत उम्या त्या साईडला, खाली आत उम्या येत नाही. तर अंधार बी पडत चालले, जवळजवळ साडेसात वाजल्यान. बघू आता सुरुवातच झाली, दुसराच शो आहे आताशी. रोशन बिचारा दीड दोन दीड एक तास बाग मारून मारून दमला, पण रोशाला बिचाराला मासं भेटलं नाही. पण कसा उम्या उम्या किंग आहे ना, पाग मारण्यामध्ये किंग आहे, मासे पकडण्यात किंग आहे.
रोशन पामला. रोशन जावरा मासा.
आणि इकडं बघा, आणि उम्या बघा दुसऱ्या शो मध्ये कसं घेऊन आले ते.
नाही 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 मोठा
नाही
रोशन जावरा मासा आणले.
मोठा मोठा आहे
मोठा मोठा जरा मोठा चार पाच दिसतात मित्रांनो, हे बघा. असते असते भाऊस,
तुला मासे पडले ना न्यायचं ना
थांब थांब थांब. हे बघ, एक दोन तीन चार आणि पाच, सहा मासे भेटले मित्रांनो या शोला.
पाच पाच तो दोन कैलाच्या कैलाच्या
दुसरा शो पण कन्फर्म. चला मित्रांनो, दोन शो मध्ये ना उम्यानी आले आल्या चांगला काम ओके गेले बघ. दोनच शो, जास्त पण आहे, दोनच. त्याच्यातला एक रोशननी पकडलेला, बाकी सगळं उम्यानी. तर चला, आणि छोटं मासं उम्यानी डायरेक्ट चॅलेंज दिले, जायचं नाही, फेकून द्यायचं. आता परत उतरले पाण्यात, बघू आत्ता किती येतात तिसऱ्या शोला. Perfect show. आणि ती जागा एवढी रिस्की आहे ना मित्रांनो, फुल पाग अटकतो आणि खोल पण आहे तिथे, दगडं पण आहे. आणि त्या दिवशी इथं आपला पाग अटकला, तुम्ही मागचा व्हिडिओ बघितलाच असेल. हवा टाईट झाली तो पाग काढूनच. काहीतरी येले, काहीतरी येले. उम्या नाचून दाखव रोशनला, उम्या नाचून दाखव रोशनला.
आपण मोठा आहे.
नाही मोठा आले तवात उम्या आले का?
ती जागाच भारी ना रे.
रोशन याच्यावर पहिले गावरा मोठा मासा पकडला.
कवडा मोठा मासा पकडले. काही नाही म्हणजे मित्रांनो, आता पण चॅलेंज घेतली घेतली नव्हती चॅलेंज, पण तिथं गेल्यावर बोलतं किती मोठा मासा पाहिजे सांगा. आणि रट्ट्या आले वाटतं असं मला वाटतं, किंग साईज आहे. बघू आता बाहेर काढल्यावर समजेल. पण तिथं दगडी एवढ्या आहेत ना, तर पाग उचलता उचलता जाम म्हणजे मासे निघून पण जातात दगडीवर पाग पडल्यावर.
इथं असेल त्यांची असेल त्याची
नाही मासा तर असेल, चॅलेंज असले ना आमच्याच.
नाही तिथं असतं ना मासे. ती जागाच भारी ना दगडा.
उम्या स्माईल दे.
रोशाला याच्यावर पहिले गावरा मोठा मासा पकडलेला.
एक किलो.
एक किलो बोलते,
थांब मग जरा दोन मिनिटं थांब.
दोन मिनिटं थांब बोलले, दोन मिनिटात मासा दाखवता बोलते किती मोठा आहे. नाही मासा असेल, काहीतरी असेल, काहीतरी
अरे आता नाही याच्या
अरे बॅड लक सांगता ना, बॅड लक.
काहीतरी असेल. बॅड लक म्हणजे काहीतरी असेल.
नाही तर तुझ्या मोठालेच मासा पकडला असतो मी.
जाला असेल ना तर
एक तर पलाला असेल, पण काहीतरी असेल, खाली पाग नसेल तर तो बाग.
बोलो ना, हाताने धरून आणलं असं.
बाबा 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 मित्रांनो, इकडं बघा कसा पागच जेवण डायरेक्ट.
मी तुला बोललो, हाताने धरली आणि नाही जेला जेला
इकडं बघा मित्रांनो, बाबा जेला कशाला चार क- कमी आहेत का? साईज बघा मित्रांनो.
मोठा मासा यायला.
जेला ना.
चार पाच मासं आल्यान, सहा मासं आल्यान, सहा.
नाही तो बोलला असता लगेच.
मोठा मासा यायला.
मोठा मासा पळाला, जो मागच्या शोला भेटला ना तसा पळाला. बाकी मीडियम साईज, मीडियम नाही बोलू शकत, जवळजवळ एक पावाची दीड पावाची साईज आहे मित्रांनो. सहा आले, काम ओके मध्ये. बघितलं ना मित्रांनो, तीन शोमध्ये कसा काम ओके केले उम्यानी. आता चौथा शो मारले. आपण स्टॉप करतच नाही व्हिडिओ, जसा पाग मारला तिथून व्हिडिओ चालूच ठेवतो. तर तिन्ही शोमध्ये आपला काम ओके झाले. बघू आता चौथा शो मारले, चौथ्या शोला किती आणतं. तिथं पण खोलं वाटतं पाणी. आज बाई उम्या रेडीमध्ये आले ग्लव्स घालून. बघू चौथ्या शोला किती मासे येतात. हाय का उम्या काय? हाय हाय, चौथा शो पण मित्रांनो हाय, खाली नाही म्हणजे. आणि मित्रांनो ही जागा अशी आहे ना, संध्याकाळी येणार नाही ते सात साडेसातच्या नंतर, जसा अंधार पडत जातो. छोटी साईज भेटतच नाही, मुश्किल नाही छोटी साईज, बिग साईजच भेटते. म्हणजे अडीचशे ग्रॅम, तीनशे ग्रॅम, चारशे पाचशे ग्रॅम असे साईजचेच मासे भेटतात.
दोन्ही पण बारीक नाही.
आता बघू छोटे काय काही कधी कधी येतात छोटे, पण जास्त करून मोठी साईजच भेटते संध्याकाळच्या टायमाला. आणि छोटी साईज आपण घेत पण नाही, तुम्ही प्रत्येक व्हिडिओ माझ्या बघितले असेल, आपण सोडून देतो. बघू चौथ्या शोला आल्या ना बाई, हे घ्यायसारखा नाही, जास्ती आहेत मित्रांनो. बोलतो छोटे आहेत ते मासे, एवढी चांगली साईज आली ना, बोलतो छोटे आहेत. जे रोशन चला. हे बघा मित्रांनो, चार पाच आल्या, चांगली साईज आहे, पण ना बोलतो हे छोटे आहेत. सहा आल्या सहा, काम ओके. चौथा शो पण फुल भरून. तर मित्रांनो चारच शो मारले आपण, चार शोमध्ये आपला काम ओके झाले मस्तपैकी. हे बघा ही पिशवी आहे, चारच शोमध्ये मस्त मासे भेटले. तर आता ब्रेक घेतला थोडा, नाश्ता विष्टा केला आम्ही. तर आता नाश्ता केल्यानंतर उम्या परत उतरले मैदानात. तर बघू आता नाश्त्याची ताकद. शो तर एकदम परफेक्ट पडले मित्रांनो, अंधार पडले, आठ वाजल्यानंतर रात्रीचं, तर जरा ॲडजस्ट करा, कारण आपला मोबाईल तेवढा भारी नाही आहे. नाईट लाईटमध्ये एवढे चांगली शूट होईल, जरा ॲडजस्ट करू शकता मित्रांनो तुम्ही. तरी मी दाखवायचा प्रयत्न करता मासं तुम्हाला. आपला काय गरिबाचा मोबाईल आहे, गरिबाचा यूट्यूबर आहो मी. आणि आता बी एक मासा आले, बरी साईज आहे, घेण्यासारखी साईज आहे. बघा मित्रांनो मस्त साईज आले. चला लगेच काढतो याला पण. मित्रांनो जरा माफ करा, आपला व्हिडिओ अंधारातला आहे म्हणून जरा ॲडजस्ट करा. ये रोशा इकडून.
बऱ्यापैकी शो मस्त पडलेला.
वरती हे तुम्ही
थांब ना, लाईट कशाला मारते
वरती असेल तर तसे भेटतील ना आपल्याला.
हे इथे नाही, वरती माणसं आहेत. पुलाव
असून दे ना, किती माणसं असणार आहे.
बघू आत्ता काय भेटतं. अंधाराची सुरुवात झाली, अंधारातली मासेमारी. आले आले काहीतरी. हे एक एक तिसले उम्या
बारका
बारका याम.
छोटा आहे मित्रांनो. हे बघा, घेणार नाही आपण, सोडू आता त्याला. मित्रांनो उमेश तुम्हाला बारीक बारीक दिसत असेल तो बघा, कारण टॉर्च ना पाग मारताना टॉर्च नाही आपण त्याच्यावर मारू शकत, कारण पाण्यात टॉर्च मारली ना मित्रांनो तो मासा पळून जातो. उम्या बोलतो पाग मारल्यानंतर टॉर्च मार. तो बघा शो मारतोय, बघा शो मारलाय, आता टॉर्च मारतोय बघा उमेश. कारण पाग मारायच्या आधी मारला ना लाईट पाण्यावर तर लगे मासा घाबरून पळून जातो. ऐक उम्या काय
पाण्याने त्याला कुठं आवाज जाईल.
ऐक काय, हाय हाय आत्ता इशारा दिले उम्याने, कुछ तो हे या थैला तिथं ना. हां
हे बाबा नाही चावला का
तो बघा कसा उमेश मित्रांनो एवढ्या रात्री पण एकदम खतरनाक मासेमारी करतोय. आज पण सांगतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगेल, ज्यांना जमतं त्यांनीच एक कांड करायला या. बुड्या मारून मासं पकडायला कोणी बी यावं नका, ज्याला जमतं त्यांनीच या. लाईट मार मित्रांनो, बारीक मासे बघा किती आहेत. बाबा बाबा
जत्रा आहे
जत्रा जत्रा ये बा. आला उम्या आला, थांबा. उम्या आले पाक घेऊन, काहीतरी छेवूनच आले मासे. बघू आता किती मासे आणले.
मोठा दिसते.
मोठा तर लांबूनच दिसतोय. एकच आहे, एकच आले मित्रांनो, चांगली साईज आहे. त्याला काढून घेतो त्याला पण. मित्रांनो माफ करा जरा, कारण मला ना त्याला पाक फेकताना व्हिडिओ घेताच नाही येते. कारण ना मित्रांनो हे बघा सगळा ब्लर होतोय. मग त्याला मी बोललो जर मासा आला ना तर मला सांग, आणि कारण मा पाक मारायच्या आधी मी त्या तिथं लाईट पण नाही, टॉर्च पण नाही मारू शकत. रोशन पण तिकडे गेलाय, पाक मारल्यानंतर रोशनने टॉर्च चालू केली. मी एकटाच आहे इथं, पूर्ण अंधार आहे बघा, पूर्ण अंधार. जवळजवळ साडेआठ पावणे नऊ वाजलेत रात्रीचे. हे बघा पूर्ण अंधार आहे. हे बघा उमेश, माझ्याकडे पण बॅटरी ठेवले मी हाताशी, म्हणजे कसा रात्रीचा पूर्ण जंगल आहे इथं, रिक्स आपल्याला घ्यायचीच नाही. तर उमेश तर बोलले मासा आले तर बघू, पण मासा मी काय तुम्हाला दाखवू शकत नाही. मी दाखवता तरी प्रयत्न करतो झूम करून. रोशन तिथं टॉर्च मारेल ना बॅटरी पागावर बाहेर काढल्यावर तेव्हा तुम्हाला दाखवतो. रोशन गोणी घेऊन गेले, दाखव गोणी. ते बघा मित्रांनो रोशन गोणी घेऊन गेले. मग रोशन आणि उमेश मासे पकडून झाल्यानंतर या साईडला येतील ना तेव्हा एकत्र तुम्हाला मासे दाखवेल किती मासे भेटलेत ते. मग सध्या आता या पागात किती आलेत ते बघू बघूया आपण. उम्या उचल पाग.
बाबा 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 मित्रांनो एक नंबर. इकडे दाखव उम्या, उम्या इकडे दाखव. मित्रांनो साईज बघा, साईज बापा बाबा, त्याला जमत पण नाही उचलायला, एवढी मोठी साईज आहे. चार पाच आल्या चांगल्या दणक्या साईजचे मित्रांनो. आता जेव्हा बाहेर येतील ना तेव्हा दाखवेल तुम्हाला, तोपर्यंत मी स्टॉप करतोय व्हिडिओ. एंडिंगला दाखवतो किती मासे घेऊन येतात ते या साईडला. मित्रांनो जवळजवळ रात्रीचे साडेनऊ वाजले. तिकडचा पूर्ण होल आहे ना, तिकडं असा होल आहे बघा, हा होल आहे आणि ही नदी आहे. तो होल ना असा वरून येतो, तो नदीला भेटतो. तो पूर्ण वरती जाऊन आले उमेश आणि रोशन मासे पकडून. मी कधीचा जवळजवळ एक तास इथेच बाहेर थांबलेलो. तर आता उमेश जवळ आलाय माझ्या, तर उमेश बोलतो व्हिडिओ चालू कर. उमेशने पाक तर मारलाय, हा बघा उमेश दिसत असेल तुम्हाला, हा बघा, हां रोशन मारतो बघा टॉर्च. तर उमेश बोलतो चालू कर व्हिडिओ, मासा आलाय, बघू आता किती मोठा, कारण नाईटमुळे रात्री काय एवढा दिसत नाही. आपला मोबाईल आहे साधा. बघू आता उमेश तर बोलला व्हिडिओ चालू कर, मासा तर चांगला आहे. बघू आता काढल्यावर दाखवतो. अजून दिसताय का चापतोय उम्या? उम्यावर टॉर्च मार ना रोशन.
टोले येतो बघ ना बाहेर.
तर एक मिनटं काढा, एक मिनिटासाठी राहून दे ना. तर पाक पाक करल्यावर मार दुसरीकडं.
येईल बघ आता.
आता उचलतोय मित्रांनो पाक खुलजा सिमसिम. आणि तिकडे पण दुसरे दोन तीन माणसं आलेत, म्हणून उमेशला मी बोललो पटकन इकडे ये, म्हणजे त्यांना भेटायच्या आधी आपल्याला भेटतील ना मित्रांनो मासं. तर पाक तर उमेने जमा करत घेतले. बघू जरा माफ करा मित्रांनो, व्हिडिओ क्वालिटी जरा साधी आहे. हा बाकी उजेडात मित्रांनो एक नंबर क्वालिटी येते आपल्या मोबाईलमध्ये, फक्त अंधारातच क्वालिटी चांगली नाही. आता बघवा खुलजा सिमसिम करत घेतले उमेनी. बघा उच बाबा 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 मित्रांनो इथूनच एवढा मोठा दिसतोय तो. बघा खालती आहे बघा लाईटवर टॉर्चचा खालती, तो वरचा छोटा जरा खालती आहे ना तो चांगला दणक्या. आता तिथं ठेवील बघा दगडा उम्या. बाहेर आणल्यावर तुम्हाला सगळं मासं दाखवीनच. रोशन गोणी दाखव गोणी. तेव्हा रोशनच्या हातात ती गोणी आहे, त्याच्यात पण भरपूर मासं आहेत. मित्रांनो मासेमारी काय आपली संपली नाही, पण रोशन मला मासे दाखवायसाठी जरा बाहेर आले. उमेश बघा अजून कुठे गेला रे? हा यो बघा उमेश पकडतोय अजून मासे. कुठे गेला रे उमेश? थांब रे, उमेश गायब झाला. हा यो बघा, यो बघा उमेश पकडतोय अजून मासे. तर रोशन बोलतो तू ये आणि मासे किती भेटले ते दाखव.
पाणी काढून दे.
जास्त नाही भेटले तिकडे, थोडेच भेटले. थांब ना, काढतं कशाला. हा यो बघा, यो कसना भेटले. अरे बाबा भरपूर आहेत मित्रांनो. तिकडं पण चार पाच किलो मासे भेटलेत. सगळे एकत्र नंतर पलटी करून तुम्हाला दाखवूच आपण.
ठेव वरती, ठेव वरती ठेव.
मित्रांनो, निघायचा टाईम झालेला आहे. उम्या बोलतो लास्ट शो मारू, कारण तुम्हाला तर माहिती आहे किती मासे भेटले तर लास्ट शो आपण घेतोच घेतो शूटमध्ये. उम्या बोलतो लास्ट शोमध्ये काहीतरी घेतोच, आता पकडतोच. आणि मित्रांनो, आपण जेव्हा आलो ना तेव्हा ही पायरी या म्हणजे या पायरीला पाणी नव्हता, आता या पायरीवर पाणी आले, म्हणजे पाणी आता वाढले. जेव्हा आम्ही होतो तेव्हा जर पाणी एवढं असतं ना तर अजून मासे भेटले असते. तर आता पाणी वाढत चालले, पण आता आम्ही लास्ट शो आम्ही बस झाला, आता कंटाळा आला, अंधार पण खूप झाले, भूक पण लागली, आता एवढा लांब जायचं आहे घरी, जवळजवळ पंधरा सोळा किलोमीटर आहे आमच्या घर इकडून. तर लास्ट शोला उम्या बोलतो व्हिडिओ चालू कर, तर बघू हाय कर उमेश काय लास्ट शोला, बघू आता लास्ट शोला काय येतं, काही नाही काय.
एक मासा,
ओके, एक
एक एक मासा.
एक मासा आला मित्रांनो, हे बघा लास्ट शोला. मित्रांनो, मासे पकडून झालेले आहेत, तर आता पलटी मारून तुम्हाला दाखवतो कसा दणक्या काम करले आम्ही. हे बघा ही गोणी, म्हणजे तिकडे गेलते ना वरच्या साईडला तिकडचे साईज बघा फक्त मित्रांनो, साईज एक नंबर साईज आहे. मासे कमी आहेत पण साईज, ही साईज बोलायची का, अर्धा पाऊन किलोचा मासा एक एक. ही आत्ता ही बघा कशी साईज मित्रांनो, दणकी साईज भेटले, दणकी, कामच ओके,
नाद करता काय,
यायलाच लागते.
यायलाच लागते.